कसे वितळले बघू शकता. तर इथे मी हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. इकडे सरस्वतीच्या पप्पाकडे मी गूळ कापून मागते, दाखवते तुम्हाला मी त्याला. <laughs> सरस्वतीच्या पप्पाला गोड कापायला सांगितले मी, गोड कापून देतात मला. मस्त लहान लहान विल्ल्याने कापतात ना, मस्त असं लाल लाल गुलाबी सारखं वाटतं मस्त. हे बसले इकडे तीळ पण आहेत, दाखवते तुम्हाला मी. इथे ठेवले बघा, एवढे तीळ घेऊन आले सरस्वतीच्या पप्पा. थोडेसे शेंगदाणे आहेत, तर थोडेसे झाले कापून. आणि तर आता मी शेंगदाणे पहिले भाजून घेते, थोडेसे आहेत ते. इथे मी शेंगदाणे टाकून घेतले थोडेसे, असे ते भाजून घेते. तसे भाजून घेते मी. तर इथे मी काढून घेतले थोडेसे, बघू शकता. थंड करायला ठेवले, नंतर मी त्याचे साले काढून घेणार. तर तर इथे आता मी गूळ टाकून घेते त्याच्यामध्ये. इथे हा गूळ ठेवले ते मी आता याच्यामध्ये टाकून घेते. तर इथे मी गूळ टाकून घेतले, बघू शकता. आणि इथे हा एवढं तीळ घेतले मी. तर गूळ मी वितळून घेते, असे गूळ वितळून घेते मी. गॅस कमी केले. तर इथे बघू शकता असं मस्त वितळतो गूळ.
मस्त असे घेते मी वितळून. तर वितळून झाले. त्याच्यामध्ये मी आता शेंगदाणे आणि तीळ मिक्स करून घेते. मस्त असे वितळले बघू शकता. तर इथे बघा मस्त असे गरम झाले. गॅस कमी केले मी, कारण शेंगदाणेची साल काढायची बाकी आहेत म्हणून गॅस कमी करून ठेवले. तर याच्यामध्ये आता मी शेंगदाणे आणि गूळ घालून घेते, मिक्स करून घेते. हे बघा मिक्स करून घेते. इथे शेंगदाणे ठेवले. तर मी आता पहिले शेंगदाणे टाकून घेते, नंतर तीळ. तर इथे मी असे पलटून घेते, मस्त त्याला भाजून घेते शेंगदाणे आणि गूळ. तीळ गूळ गरम असतो ना, म्हणून गुळामध्ये पण तीळ भाजून होतात. तर मी असं पलटून घेते. तर इथे मी हे अशी मस्त अशी चपातीसारखी बनवून ठेवले, भाकरीसारखी लाटून लाटणीने. तर त्याला थंड करायला ठेवून देते, नंतर तुम्हाला मी दाखवते.
Good bye.
बघू शकता किती मस्त असे बनवून रेडी झाले चिक्की. तर मी आता त्याला तोडून घेते, मोडून तोडून <laughs> ना ना सरस्वती. ते बघा मस्त. हो हे बघा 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 कशी दिसते, मस्त वाटते ना. आमच्याकडे लाईटच नाही म्हणून. तर इथे मी असे तुकडे करून घेतले मोडून हातानेच, मस्त असे ना, हातानेच खाऊन बघू बरं कसे लागते. लहानसं तुकडा एक घेऊ. सरस्वती खाऊन बघ कसे लागते.
वाव, मस्त ना,
एकदम छान लागते.
कडक कडक मस्त ना.
हम्म.
तर आता आम्ही खाऊन घेतात ना सरस्वती.
हं.
काल बनवले होते आणि आज सकाळी नऊ वाजले आणि इकडे बाहेर बसले, खाऊन बघते कशा लागते. कालच बघितले खाऊन, तर परत खायला मन वाटले तर मी परत खाऊन घेते. Bye bye.